मित्रांनो, मी B R Patil Amalner येथील या जुन्या आणि अंमळनेरचे साक्षी म्हणून या निंबाच्या झाडाचा मी व्हिडिओ काढत आहे. बघा, हे जुने झाडं आहेत. आता हे झाडं किती टिकतील, कारण जुने आहेत. ते पडायला लागले की लोक त्यांच्या फांद्या वगैरे कापतात, बरोबर. पण पुढचं भविष्य काय मग? आ एवढी मोठी झाडं आहेत, हे गेल्यानंतर इथं गरमी किती वाढेल. म्हणून नवीन झाडं लावायची तयारी आहे का? ती तयारी पाहिजे. हे झाडं गेल्यानंतर जसं आपण आपल्या पिढीचा वारस असतो तसं या झाडांचा वारस पाहिजे ना. हा वारस कोण देणार? आपणच देणार ना. जुनी झाडं गेली म्हणजे नवी झाडं आपण त्याच्या अगोदर लावायला पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. कारण मी बघतोय रोडाच्या बाजूला जी झाडं गेली ती गेली, आता लोकांनी ते नुसतं देखाव्यासाठी झाडं लावली, पण त्याचा उपयोग काय? त्याच्याकडे लक्ष कोण देणार? म्हणून ज्याचा एरिया आहे, नगरसेवक म्हणा, आमदार म्हणा, खासदार म्हणा किंवा जे समाजसेवक आहेत त्यांनी प्रयत्न करावे ना. आणि त्यांनी प्रयत्न करून ही निसर्गाची जी आपल्यासाठी जी काय म्हणतात त्याला आपण सुव्यवस्था आहे ती बिघाडायला नको आणि बिघडायला नको. म्हणून मित्रांनो, झाडं लावा, झाडं जगवा, त्याशिवाय तुम्हाला गत्यंतर नाही. अहिल्याबाई होळकर, हे बघा यांचा पुतळा आहे, यांचा प्रतिमा आहे इथं. हे यांनी झाडं लावा झाडं जगवा हा प्रोग्राम त्या टायमाला त्यांच्या राज्यकारभारात सुरू केला होता. जो जास्त झाडं लावणार त्याला अधिकार मिळणार आणि त्या जमिनीचा तो मालक होणार. तर अशा प्रकारे हे झाडांचं महत्व आहे. जुने राजे लोकांना सुद्धा कळलं होतं तेव्हा, पण आता लोक नुसतं देखाव्यासाठी झाडं लावतात. तर असं करू नका आणि झाडं लावा. एवढी पब्लिक आहे, यांनी जर विचार केला ना तर झाडं खूप लागू शकता, खूप लावू शकतो होतो आपण. आणि झाडं लावल्याशिवाय ही गरमी न बघा किती तर तडफडताय लोक, कोणी रुमाल बांधतं, कोणी काय करतं. असं पहिले वातावरण होतं का? नाही ना. मग झाडं लावा बाबा हो, झाडं लावल्याशिवाय तुम्हाला गत्यंतर नाही. झाडं लावणार तरच ही गरमी जाणार. तर एवढं बोलून मी माझी रजा घेतो, आपली रजा घेतो आणि ओके, धन्यवाद.